हरिहरेश्वराय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, श्रावणात न चुकता एकदा तरी शिवपंडीवर हरिद्रा जल अभिषेक नक्की करा. तुमचे दुर्भाग्य भाग्यामध्ये नक्की बदलेल, दुर्भाग्य कायमचे दूर होईल. हळदीचे पाणी असे वाहा की शिवपिंडीवर नशीब सोन्यासारखे चमकेल. हरिद्रा जल सुवर्णकळ तुमच्या घरात पैसा, ऐश्वर्य आणि सोन्यासारखी समृद्धी भगवान शिवभक्त शक्तीच्या आशीर्वादाने 100% प्राप्त होणार. मैत्रिणींनो, श्रावणामध्ये तुम्ही शिवपिंडीवर फक्त हळदीचे पाणी वाहता, फक्त तुमच्या नशीबच नाही तर तुमचा प्रत्येक दिवस सोन्यासारखा चमकू लागतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहे ज्यामुळे हा उपाय केल्यास परिणाम 100% 100 पटीने वाढेल. मैत्रिणींनो, हा उपाय इतका सामर्थ्यवान आहे की प्राचीन काळी फक्त राजे, महाराजे, महंत, निवडक ऋषींचाच हे उपाय माहीत होते. हळदीचे पाणी साधं दिसणार आहे, पण त्यामध्ये खूप प्रभावी असे गुण रहस्यमय भरलेले आहे. जेव्हा ते भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर वाहिले जाईल तेव्हा तुमचे नशीब बदलू लागेल. बघा, प्रत्येक ठिकाणी म्हटले जाते की हळद ही भगवान शिवशंकरांना चालत नाही, परंतु फक्त श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना हळद ही जलामध्ये मिक्स करून अर्पण केली जाते. तुम्हाला ती हळद कुंकू बरोबर न अर्पण करता फक्त शुद्ध जलामध्ये हळद मिक्स केल्याने त्यामध्ये पावित्र्य निर्माण होते. हळदीचे पाणी, हरिद्रा जल. हळद ही केवळ मसाला नाही तर शुद्धीकरण, समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहे. ही एक फक्त भगवान शिवशंकरांनाच नाही तर लक्ष्मीनारायण यांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. म्हणून भगवान शिवशंकरांबरोबर लक्ष्मी माता सुद्धा तुमच्या घरामध्ये कायमची निवासस्थान तर करतीलच, पण ते तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त करून देतील. बघा, प्राचीन ग्रंथामध्ये हळदीला सुवर्णाच्या समक्ष मानलं गेलं, कारण तिचा रंग, तेज आणि ऊर्जा ही लक्ष्मी मातेशी जोडलेली गेली आहे. गरुड पुराण, विष्णू पुराण, धर्मसूत्र आणि शिवपुराणामध्ये हरिद्रा जलाने अभिषेक करण्याचा उल्लेख आहे. जेव्हा हळदीचे पाणी देवावर वाहतात तेव्हा ते भौतिक संपत्ती आणि आध्यात्मिक शुद्धी दोन्ही आकर्षित करून देते. शिवलिंगावर हळदीचे पाणी का व्हायचे, त्याचे कारण काय? शिव म्हणजे सर्व ऊर्जेचा केंद्रबिंदू आणि लक्ष्मी म्हणजे संपत्तीचे अधिष्ठात्री. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर हळदीचे पाणी वाहता तेव्हा शिवाची ऊर्जा आणि हळदीची सुवर्णशक्ती एकत्र येते. हा एक संयोग कुंडलीतील धनयोग मजबूत करतो. शिवलिंग म्हणजे अत्यंत स्थिर ऊर्जा. हळदीच्या कंपनामुळे ती ऊर्जा सकारात्मक वित्तीय प्रवाहात रूपांतरित होते.
आत्ता आपण हळदीचा उपाय श्रावण महिना संपण्या अगोदर कसा करायचा हे बघूया. मैत्रिणींनो, श्रावणातील कुठल्याही दिवशी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु श्रावण संपण्या अगोदर जर शक्य झाल्यास गुरुवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करावा. पहाटे स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे घालावे. तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घ्या, त्यात एक चमचा शुद्ध हळद मिक्स करा. त्यानंतर तुमची विधिवत घरच्या मंदिरातील पूजा करून घ्यावी. शक्य असल्यास हा उपाय शिवमंदिरात केला तरी अतिउत्तम, नसेल जमत तर घरच्या शिवलिंगावर केला तरी सुद्धा चालेल. शिवपिंड एका तामणामध्ये घेऊन ओम हरिद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते सर्व हरिद्रा जल शिवपिंडीवर अर्पण करावे. यामध्ये तंत्रशास्त्रात हळद कुबेर मंत्राची सक्रियता उद्भवते असे म्हटले जाते. तर शिवलिंगावर हळद उत्तर दिशेचे ऊर्जा सक्रिय जी धनसंपत्तीची दिशा आहे. त्यानंतर हा उपाय करताना मनात फक्त एकच इच्छा ठेवावी, तिची इच्छा पूर्ण होते. त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीचे विधिवत पूजा करून घ्यावी. एक दिवा प्रज्वलित करावा, 3 अर्ध परिक्रमा करून प्रार्थना करावी. या हळदीचे प्राचीन रहस्यमय असे आहे की सुवर्णलक्ष्मी प्रयोग. जुने तंत्रशास्त्र सांगते की गुरुवारच्या पहाटे हळदीचे पाणी वाहून झाल्यानंतर पिंडीसमोर एक छोटा पिवळे फूल ठेवावे. 11 दिवस हा नियमित उपाय करावा. याने घरामध्ये सुवर्णलक्ष्मी सदैव स्थिर राहते. हा उपाय राजघराण्यामध्ये विशेष करून केला जायचा. हरिद्रा जल म्हणजे नेमकं काय? हरिद्रा म्हणजे हळद, संस्कृत शब्द आहे आणि जल म्हणजे तर तुम्हाला माहीत आहे पाणी. शिवपुराणात मध्ये वर्णन आहे की हरिद्रा जलाने अभिषेकम क्वत्वा लक्ष्मी स्थिरा भवते, म्हणजे याचा असा अर्थ हळदीच्या पाण्याने अभिषेक केल्यास लक्ष्मी स्थिर होते. शिवपुराणामध्ये असेही म्हटले आहे की देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना सुवर्ण संपत्ती आणि संततीसाठी हळदीच्या पाण्याचा अभिषेक केला होता, तो म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. तसेच स्कंदपुराणामध्ये कार्तिकेयाला सुद्धा युद्धात विजय मिळावा म्हणून देवी मातेने हरिद्रा जलाने त्याचे शस्त्र शुद्ध केले होते. गरुड पुराणामध्ये हळदी पापनाशक व सुवर्णपद मानले आहे, जी घरातील दारिद्र्य दूर करते. तसेच देवी भागवत पुराणामध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन हळदीला सुवर्णाचे रूप मानून ती देवीला अर्पण करण्याचा आदेश आहे. अभिषेक म्हणजे काय? अभिषेक हा देवतेवर पवित्र द्रव्य अर्पण करणे, षडोपचारे पूजा करणे अभिषेकाचे महत्त्वाचे स्थान आहे. पाण्याचे, शुद्ध मधाचे, पंचामृताचे आणि हळदीच्या पाण्याने अभिषेक, यामध्ये हरिद्रा जल अभिषेक हा धन आणि समृद्धीसाठी सर्वोत्तम मानला जातो. हरिद्रा जलाने अभिषेक केल्याने धनप्राप्ती, लक्ष्मी स्थिर राहते. कुंडलीतील ग्रहदोष शांती होतात, विशेषतः गुरु आणि शुक्रदोष निवारण होतात.
जे शुक्र ग्रह मजबूत होतो त्यावेळेस पती पत्नीमधील प्रेमसंबंध जास्त मजबूत होतो. शत्रुनाश. तंत्रशास्त्रानुसार हळद ही शत्रुनाशिनी आहे. तुमच्या आयुष्यात कितीही शत्रू असतील तर ते शत्रू हळूहळू कमी होण्यास मदत मिळते. घरातील वादविवाद, क्लेश हळूहळू कमी होतात, कारण हळदीच्या पाण्याचे कंपन सौम्य व सकारात्मक असतात. या संबंधात एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते की माता जगज्जननी जगदंबा माता पार्वतीचं सुवर्ण अभिषेक एकदा कैलासावर देवी पार्वतीने भगवान शंकराला विचारले, माझ्या भक्तांना कसं कळेल की तुम्ही त्यांच्यावर प्रसन्न आहात? भगवान शिवशंकर म्हणाले, जे भक्त मला हरिद्रा जलाने अभिषेक करतील त्यांच्या जीवनात सोन्यासारखी समृद्धी येईल. तेव्हापासून हा अभिषेक सुवर्ण अभिषेक म्हणून ओळखला जातो. आत्ता आपण काही प्राचीन काळातील रहस्यमय उपाय बघूयात. एक, राजघराणी नवीन वर्षाच्या पहिल्या सोमवारी राजवाड्यातील शिवलिंगावर हरिद्रा जल वाहून सोन्याचा खजिना स्थिर ठेवण्याची विशेष परंपरा आहे. संत परंपरा. समर्थ रामदासांनी हरिद्रा जलाचा वापर मंदिर शुद्धीकरणासाठी विशेष करून केला होता. गावातील देवी मंदिरी लग्नाआधी व वरवधू हरिद्रा जल अभिषेक करतात. 2. चैत्र पौर्णिमा, अक्षय तृतीया आणि श्रावण सोमवार सूर्योदयाच्या 11 मिनिट हा अभिषेक करावा. मैत्रिणींनो, हरिद्रा जल हा फक्त एक उपाय नाही, तो तुमच्या नशिबाची सुवर्ण कळ आहे. भक्तांनी तुमचं खरंच भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर हा उपाय एकदा नक्की करून पहा. कारण लक्षात ठेवा, बदलाची सुरुवात फक्त एका थेंबानं न होता आणि तो थेंब हळदीच्या पाण्याचा असेल तर तो तुम्हाला भेट समृद्धीकडे घेऊन जाईल. 3. तुमच्या जीवनात कितीही टेन्शन असेल, चिंता असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर श्रावण महिन्यातील कुठल्याही दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर हळद, गुलाबजल मिक्स करून जलाधारीवर ते हळदीचे लेपन ओम हरिद्राय नमः असे म्हणून अर्पण करावे. त्यानंतर एक लोटा जल ते तुम्ही घेऊन गेला आहात त्याच्यावरती आपल्या त्रिपुंड 3 बोटे उमटवून व्हावे आणि आपल्या मस्तकावरती 3 बोटांनी त्रिपुंड लावावे. त्यानंतर जे शुद्ध जल आहे ते कुंदकेश्वर महादेव या नामाचे स्मरण करून अर्पण करावे. ज्या कलशाला तुम्ही हळदीचे त्रिपुंडाने लावलेले आहे त्यामध्ये जलाधारी जल घ्यावे आणि घरी यावे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा व्यापार चालतो तिथे किंवा घरच्या मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडावे. 4. श्रावण महिन्यात संपण्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर जे धोत्र्याचे फळ असते त्याला काटे असतात, ते फळ घेऊन त्याला हळद, गुलाबजल किंवा केशर मिक्स करून त्याची पेस्ट बनवून त्यामध्ये हे धोत्र्याचे फळ पूर्ण बडवून घ्यावे आणि ते फळ भगवान शिवशंकरांना अर्पण करावे. कुठलीही तुमच्या शरीरामध्ये जिंदगीमध्ये मोठ्यातील मोठा बिमारी तुम्हाला उद्भवणार नाही किंवा त्रास देणार नाही. 5. प्रयास करावे की श्रावण महिना संपण्या अगोदर जर कुठेही जवळपास तुमच्या घराजवळ किंवा मंदिराजवळ आजूबाजूला कुठेही आवळ्याचे झाड असेल तर तिथे आवळ्याच्या बुडामध्ये फक्त एक चुटकी हळद हरिहर महादेव या नामाचे स्मरण करून मनोभावे अर्पण करावे. त्याच्यावरती आपले पूर्वकडे तोंड येईल अशा पद्धतीने एक लोटा जल समर्पित करावे. तुम्ही पूर्वाभिमुख होऊन ते जल अर्पण केले असेल तर जर तुमचा व्यापार चालत नसेल, एक आठवडा झाला कोणी ग्राहकच येत नसेल, श्रद्धेने मनापासून फक्त एक वेळेस केल्यास तुमच्या वेळ भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये स्वतः तुम्ही जाल आणि म्हणाल की माझा व्यापार खूप सुरळीत चाललेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव हरिहरेश्वराय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.